अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा हा भाग खूप महत्त्वाचा आहे. काही जणांनी मला कमेंट केला आहे की ताई, नित्यसेवा आणि रोजची सेवा म्हणजे काय? तर स्वामी भक्त हो, नित्यसेवा व रोजची सेवा ह्या दोन्हीचा अर्थ एकच आहे. जी स्वामींची सेवा आपण करत असतो ती नित्य नियमाने करतो, यालाच नित्यसेवा असे म्हणतात. यामध्ये खंड न पाडता करतो याला रोजची सेवा असेही म्हणतात. म्हणून नित्यसेवा व रोजची सेवा यामध्ये वेगळा अर्थ असा अजिबातच नाही, दोन्हीचा अर्थ एकच होतो. मग आजचा व्हिडिओ हा खूप विशेष कसा काय आहे, तर आपण स्वामींची सेवा करतो, नित्यसेवा करतो, पण आपल्याला काहीच अनुभव येत नाही. स्वामी चरित्र सारामृत आपण रोजच्या रोज वाचत असतो, पण आपल्याला स्वामींचा अनुभव येत नाही, आपल्या मनातील इच्छा पूर्ण होत नाही. मग यामागे नेमके काय कारण आहे, तर आज हेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मग हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण व्हिडिओमध्येच याचा अर्थ लपलेला आहे. तर भक्त हो, सर्वात पहिल्यांदा आपण स्वामींचे भक्त आहोत, आपण एक स्वामी सेवेकरी आहोत, हे आपल्या मनाला गाठ घातली आहे, गाठ बांधली पाहिजे. नाहीतर उगाचच हा स्वामी चरित्र सारामृत वाचत आहे मग आपण पण प्रयत्न करून पाहूया असं नाही. स्वामींना मुळात खोटं बोललेलं व खोटं वर्तणूक अजिबातच आवडत नाही. त्यामुळे सर्वात पहिल्यांदा हा आपल्या मनातील जो दोष आहे की हा समोरचा करत आहे किंवा ते आपल्याला ऐकण्यात आले आहे की हे स्वामी चरित्र सारामृत वाचल्याने हे आपल्या मनातली इच्छा पूर्ण होते, स्वामींचा अनुभव येतो, हे जे काही आहे ते सत्य आहे. पण जे कोणी करत असतं ते अगदी महाभावपूर्ण श्रद्धेने करत असतं, ही तितकंच खरं आहे. मग आपणही आपल्या स्वतःपासूनच सुरुवात करायची आहे. आपण जर स्वामी सेवेकरी बनायचं असेल तर आपल्या मनाला अगोदर आपण गाठ घालायची आहे की मी स्वामींचा भक्त आहे आणि स्वामींची जी मी सेवा करणार आहे ती अगदी मनापासून व भावपूर्ण श्रद्धेने निर्मळ मनानेच करणार आहे. ही झाली पहिली गोष्ट. श्री स्वामी महाराजांची सेवा करत असताना नित्यसेवा या शब्दाला खूप महत्त्व दिले गेले आहे. नित्यसेवा म्हणजे काय? स्वामींची कोणतीही सेवा आपण करत असतो त्यामध्ये आपल्याला अजिबातच खंड पाडायचा नाही. हो, पण काही वेळा काय होतं, मासिक धर्म असतो, शारीरिक तक्रारी असतात किंवा अचानक आपल्याला काही कारणास्तव गावी जावं लागते. मग यावेळेस अशा वेळेस आपण थोडीशी सेवा खंड पाडू शकतो. पण अचानकच आज मला इच्छाच नाही आहे, आज खूप कंटाळा आहे, तर स्वामी चरित्र वाचणे आपण थांबावे का, असं अजिबात नाही करायचं. कारण स्वामींची सेवा आपण जी करण्याची ठरवली आहे तर ती नित्य नियमाने आपल्याला करायचीच आहे. काही स्वामी भक्तांना काय होतं की कामानिमित्त बाहेरगावी जावं लागतं, त्यामुळे सकाळी लवकर उठणे आणि संध्याकाळी यायला वेळ होतो. मग अशा लोकांनी काय करायचं की एक ठराविक वेळेचं वेळापत्रक बनवून घ्यायचं आणि त्या वेळेत श्री स्वामी महाराजांची सेवा आपल्याला करायची आहे.
स्वामी भक्त हो, आता पुढील नियम म्हणजे आपण जेव्हा श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करत असतो किंवा पारायण करण्याचे ठरविले असतो तर त्यावेळेस काही जण काय करतात की मांसाहार जो आहे तो घेत असतात. हे अतिशय चुकीचे आहे. स्वामी चरित्र सारामृताचे वाचन करत असताना, त्याचे पारायण करत असताना मांसाहार हे वर्ज्य आहे. काही जण काय करतात की सकाळी पारायण वाचून घेतात आणि संध्याकाळी घरी नॉनव्हेज करतात. जेव्हा आपण स्वामी चरित्र सारामृताची पारायणाला सुरुवात केली असतो त्यावेळेस मांसाहार अत्यंत कटाक्षाने टाळायचे आहे. जेव्हा स्वामी चरित्र पारायण आपण वाचण्यास बसला असतो त्यावेळेस आपले मन फक्त पारायण करण्यामध्येच असले पाहिजे, त्या ग्रंथामध्येच असले पाहिजे. तर काही जण काय करतात, आपण बसला असतो, आपल्यासमोर स्वामी चरित्र सारामृताचे पुस्तक असते, मात्र आपले लक्ष वेगळीकडेच असतं. असं होऊ देऊ नये. आपले लक्ष सर्वत्र एकत्र केंद्रित करून आपल्याला पारायण करून घ्यायचे आहे, मगच आपल्याला इच्छित फलप्राप्ती होते. तर स्वामी भक्त हो, आजच्या भागामध्ये मी जी काही माहिती सांगितली आहे, जे काही नियम सांगितले आहेत, हे जर नियम तुम्ही अगदी काटेकोरपणाने पाळून स्वामींची सेवा केलीत तर अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. स्वामींची सेवा करीत असताना आपल्याकडून जे छोट्या छोट्या चुका होतात त्या आपल्याला कटाक्षाने टाळायच्या आहेत आणि स्वामींची भावपूर्ण श्रद्धेने अगदी निर्मळ मनाने सेवा करायची आहे. तर करायचे काय आहे, आपण जी सेवा करते करत आहोत ती नित्य नियमाने करायची आहे, मासिक धर्म सोडून. आणि स्वामी चरित्र सारामृत वाचताना किंवा त्याचे पारायण करत असताना मांसाहार आपल्याला कटाक्षाने टाळायचे आहे. आणि तिसरा आणि शेवटचा नियम म्हणजे स्वामी चरित्र सारामृत वाचताना आपले मन त्या ग्रंथामध्येच असले पाहिजे. भले सुरुवातीला तुम्हाला थोडासा त्रास होईल, तुमचं मन भटकेल, पण नंतर नंतर आपल्याला त्याला एकत्र घेऊन यायचं आहे. आपल्या मनाला आपण घट्ट करून, खंबीर करून ग्रंथामध्ये रमवायचं आहे. आणि तुम्ही एकदा जर का ग्रंथामध्ये रमलात तर तिथे फक्त स्वामी आणि आपण आहोत. स्वामी भक्त हो, स्वामी चरित्र सारामृतामध्ये स्वामींचा आत्मा आहे, त्यामुळे खूप मन लावून आपल्याला हे पारायण करायचे आहे. तर पारायण कसे करायचे, तर एका दिवसात तीन अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. असे सात दिवस रोज तीन तीन म्हणजेच एकवीस अध्याय पूर्ण होतात. आणि हे अध्याय वाचण्यासाठी फक्त अगदी पंधरा मिनिटं एवढाच वेळ लागतो. मग स्वामींची जी सेवा आहे आपल्याला खूप छान व भावपूर्ण श्रद्धेने करायची आहे. मग हे सर्व काही नियम पाळून आपण जर स्वामींची सेवा केली तर आपल्याला स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आपली इच्छित फलप्राप्ती नक्कीच होईल. स्वामी भक्त हो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला खूप महत्त्वपूर्ण वाटला असेल अशी मी आशा व्यक्त करते. ह्या व्हिडिओमधून आपल्याला खूप काही शिकायला मिळालं असेल असेही मी आशा व्यक्त करते. आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबविते. जाता जाता इतकंच सांगते की कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ या नावाचा जयघोष मात्र करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.